हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता आहे तर मी तुम्हाला गावरान कोंबड्याचं मम्मी कालवण कसं बनवते ते तुम्हाला दाखवते. व्हिडिओ जुना आहे आणि असंच मी गॅलरीमध्ये बघत बसले होते, मला व्हिडिओ सापडला. चला म्हणलं व्हिडिओ आहे तर टाकायला तर पाहिजेच. तर म्हणलं चला आता तुम्हाला मी गावरान कोंबड्याचं मम्मी गावरान पद्धतीनं कालवण कसं बनवते ते आता सांगते. तर कोंबडा कापून आणला होता. कापून आणला की मम्मी काय करते, कोंबड्याला धुवायचं एक दोन पाण्याने. कांद्यामध्ये छान कांदा लालसर असा तेलामध्ये भाजून घ्यायचा आणि नंतर मग जे कोंबडा आहे त्याला हळदी मिठामध्ये शिजवून घ्यायचा. आणि गावरान कोंबडे कसं शिजायला वेळ लागतो, बॉयलरच्या कोंबड्या कशा पटकन शिजून निघतात, तसं गावरान कोंबडा असो कोंबडे असो पटकन शिजत नाही, त्यांना शिजायला खूप वेळ लागतो. त्यामुळे शिगडीवर मम्मीनं मस्त असं शिजवून घेतलं आणि आता बनवायला लागले कालवण. तर कालवणासाठी काय केलं होतं, कांदा टोमॅटो आहे तर छान तेलामध्ये भाजून घेतलं होतं, खोबरं पण छान तेलामध्ये भाजून घेतलं आणि कांदा टोमॅटोची एकत्र पेस्ट केली. नंतर खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर याची एकत्र पेस्ट केली. नंतर आता फोडणी द्यायला लागले आणि फोडणीसाठी तेल भरपूर असं टाकायचं. आणि गावरान कोंबडा म्हणलं की त्याला चरबी असते आणि त्यांना पण तेल असतं, त्यामुळं कट आहे तर खूप जास्त येतो आणि रस्सा पण चवीला लागतो. तर तेल गरम झाले की त्याच्यामध्ये कांदा टोमॅटोची पेस्ट आहे तर छान लालसर भाजून घ्यायची आणि नंतर खोबरं, लसूण, कोथिंबीर ज्याचं वाटण केलं होतं ते टाकायचं. मसाल्यांमध्ये मम्मीनं टाकला होता चिकन मसाला, नंतर गरम मसाला थोडा टाकायचा, हळद टाकायची आणि नंतर जे आपलं तिखट असतं ते तिखट टाकायचं, चटणी वगैरे टाकून छान तेल सुटेपर्यंत मसाला भाजायचा. आणि नंतर जे काय आपण अगोदर शिजवून घेतलेलं चिकन आहे किंवा काय म्हणतो आपण गावरान कोंबड्याचं जे चिकन आहे ते टाकायचं आणि मस्त अशी उकळी काढायची. तुम्ही बघू शकता किती छान असा कट आला आहे. आणि लगेचच काय गरमागरम भाकरी आणि कालवण जेवण करून घ्यायचं. चला तर व्हिडिओ कसा वाटला?